धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा व शिष्यवृत्ती समारंभ संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील सैनिक लॉन्स या ठिकाणी धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळेस अनेक विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर येथील जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांच्या मुलांना या ठिकाणी शिष्यवृत्ती समारंभ कार्यक्रम पार पडत असतो. त्या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व सभासद वर्ग देखील उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे गटनेते बी ए पाटील व चेअरमन यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सभा पार पडली. त्याचबरोबर विद्यार्थी गुणगौरव सोहळा देखील पार पडला. तर या वार्षिक सर्वसाधारण सभेचे वाचन या ठिकाणी अजय बदानी मॅनेजर यांनी केले. तर धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे सर्व अधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
आज धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था धुळे अ, वार्षिक अहवाल दोन हजार चोवीस पंचवीस याची सभा आणि गुणवंत पाल्यांना बक्षीस समारंभ वितरण करण्याचे कार्यक्रम आहे. तरी सर्व गुणवंत पाल्यांना आमच्याकडून अ, शुभेच्छा.
जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था सर्वसाधारण सभा व गुणवंत पाल्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पतसंस्थेमध्ये गेल्या अठरा वर्षापासून पाल्यांचा गुणगौरव समारंभ होतो. ज्या या पतसंस्थेला त्यांच्या आईवडिलांनी दिलेलं योगदान याच्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही या गुणवंत पाल्यांच्या पाठीवर थाप मारत असतो, जेणेकरून त्यांनी उंच भरारी घ्यावी आणि एक मोठा काहीतरी त्याच्यातनं कर्तृत्व निर्माण व्हावं यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन असतं. त्याचप्रमाणे या पतसंस्थेच्या इतिहासात आम्ही अनेक उपक्रम राबवतो. त्यातल्या त्यात या गुणवंत पाल्यांचा आम्ही ज- सत्कार समारंभ करून खरोखर त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि याच्यापुढे बी करत राहू अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.